बघा, शेकडेवारी आणि शतमान या घटकावरच एक सुंदर असा प्रश्न या ठिकाणी आहे. प्रश्न बघा काय आहे. एका बागेत एकूण 60 झाडे आहेत, त्यापैकी 1 अंश 3 झाडे आंब्याची, 1 अंश 2 झाडे नारळाची व उरलेली झाडं फणसाची आहेत. तर बागेत फणसाची किती झाडे आहेत? प्रश्न नीट वाचायचा. प्रश्न नीट वाचल्यावर काय काय दिलेले घटक आहेत ते बघायचे आणि काय काढायला सांगितलेलं आहे ते या ठिकाणी आपण लक्षात घेऊन ते उत्तरामध्ये शोधण्याचा प्रयत्न करायचा. पर्याय क्रमांक 1 10, पर्याय क्रमांक 2 20, पर्याय क्रमांक 3 30 आणि पर्याय क्रमांक 4 40. आता बघा, बागेत एकूण झाडे 60. काय दिलेलं आहे? बागेतील एकूण झाडे किती आहेत? 60 आहेत. त्यापैकी 1 अंश 3 झाडं आंब्याची, त्यापैकी 1 अंश 3 झाडं आंब्याची. मग आंब्याची झाडं किती आहेत? आंब्याची झाडे किती आहेत बघा, 1 अंश 3 झाडं आंब्याची आहेत. किती पैकी? तर या 60 झाडापैकी 60 चे 1 अंश 3 किती होतात बघा, 60 चे 1 अंश 3, 1 अंश 3 झाडं आंब्याचे आहेत. मग 60 पैकी 1 अंश 3 झाडं म्हणजे किती झाडं? तर हे बघा असं 3 एके 3, 3 दोन्ही 6 आणि हे 0 वर असेल आणि 20 गुणिले 1 20. आंब्याची झाडं 20. आंब्याची झाडे किती झाले? 20. बागेत एकूण झाडं 60 आहेत, त्यातले आंब्याची झाडं 20. त्याच्यानंतर 1 अंश 2 झाडं नारळाची, नारळाची झाडे, नारळाची झाडं किती आहेत? तर 1 अंश 2 झाड आहेत. 60 पैकी 1 अंश 2 म्हणजे 60 चे 1 अंश 2 किती? 60 चे 1 अंश 2. हुशार विद्यार्थ्यांना लगेच समजते, 1 अंश 2 म्हणजे अर्धा, 60चा अर्धा किती होते? 30 होते. बघा होते का? बे एके बे, बे त्रिक 6, हा वरचा शून्य इथे घेतला, 30 आणि 1चा गुणाकार 30 एके 30.
ही झाडं या ठिकाणी नारळाची झाडं 30 आहेत. विचारलंय काय, तर उरलेली झाडं सगळी फणसाची आहेत. उरलेली झाडं सगळी फणसाची आहे. मग फणसाची झाडे किती आहेत? उरलेली झाडं सगळी फणसाची आहेत. मग आता एकूण झाडं जर 60 आहेत, एकूण झाडे 60 आणि आंब्याची आणि नारळाची आपण काढली, यांची जर बेरीज केली 20 आणि 30 यांची जर बेरीज केलं तर येते 50. एकूण झाडं 60 आहेत, त्या 60 पैकी आंब्याची आणि नारळाची झाडं 50 आहेत. मग राहिलेली उरलेली म्हणजे यांची वजाबाकी करायची. एकूण झाडांनी या दोन झाडांची संख्या वजा केली की उरलेली झाडं आपल्याला कळतात. मग 60 मधनं 50 वजा केल्यानंतर मिळते किती? 10. 10 ही उरलेली आहेत. मग उरलेली झाडं आहेत फणसाची. विचारले फणसाची किती झाडं, तर 10 झाडे उरलेली आहेत, म्हणजे ते फणसाची झाडं आहेत. म्हणजेच 10 झाडं फणसाची, म्हणजे पर्याय क्रमांक 1 हे त्याचं उत्तर. अशा पद्धतीने सोपं करून आपण या ठिकाणी नीट वाचलं, नीट लक्षात घेतलं, आकलन झालं तर आपल्याला सहज हे अशा पद्धतीचे उदाहरण सोडवता येतात. समजलं?